जसे की आपल्याला सर्वांना माहीत आहे की पृथ्वी ही नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण आहे. यामध्ये पाणी हे अत्यंत महत्त्वाचे साधन संपत्ती आहे. पण माणसाच्या अतिहव्यासामुळे व निष्काळजीपणामुळे पाणी आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या मॉडेलद्वारे पाणीचा पुनर्वापर कसं करायचा, पाणी कसे वाचवायचे हे सांगितलेले आहे. यानंतर मी पुढील माहिती माझ्या मित्राला देणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद. जसे की आपण जाणतोच की पाणी हा जीवनातील महत्त्वाचा घटक आहे, परंतु वाढती लोकसंख्या, जंगल कटाई, वृक्षांचा अभाव, प्रदूषण, सिमेंटीकरण अशा अनेक कारणामुळे पाण्याची समस्या आपल्याला भेडसावत आहे. आमच्या मॉडेलद्वारे आम्ही पावसाच्या पाण्यामुळे जमिनीतील स्तर कशी वाढवता येईल, त्याचप्रमाणे पावसाच्या पाण्याचा पुनर्वापर कसा करता येईल हे दाखवले आहे. यात आम्ही पावसाचे पाणी त्या फिल्टर टँकमध्ये टाकले आहे. त्या पावसाचे अशुद्ध पाणी या फिल्टर टँकमध्ये येईल तेव्हा पाणी स्वच्छ होऊन त्या स्टोरेज टँकमध्ये जमा होईल. या स्टोरेज टँकमध्ये जमा झालेले पाणी आपण घरगुती कामासाठी वापरू शकतो. आपण स्टोरेज टँकला पाईप जोडून विहिरीची पाण्याची पातळी वाढवू शकतो. आपण ही पद्धत वापरल्यास नक्कीच पाणी वाढून पाण्याची समस्या दूर होऊ शकते. धन्यवाद.